श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अवतार काळात एक जोशीबुवा नावाचे खूप श्रीमंत व्यक्ती होते. त्यांना आपल्या श्रीमंतीचा खूप अभिमान होता. त्यांच्याकडे तात्या वैद्य नावाचा एक गृहस्थ घरगडी म्हणून काम करीत होता. त्याच्या घरची परिस्थिती गरिबीची असल्याने त्याने जोशीबुवांकडून कर्ज म्हणून काही पैसे घेतले होते. तो गरीब असला ना तरी मनाने खूप मोठा होता, सज्जन होता. तो स्वामी समर्थांचा भक्त तर होताच, पण स्वामीबद्दल त्याच्या मनात विशेष प्रेमभाव होता. आपल्या मालकाच्याकडून घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी तो खूप कष्ट करीत होता. शेवटी खूप कष्ट व मेहनत करून घरातील काही वस्तूंची विकटी करून त्याने मालकाकडून म्हणजे जोशीबुवांकडून घेतलेल्या कर्जापैकी थोडे कर्ज फेडले. थोडे का होईना, थोडे का होईना, पण डोक्यावरचे थोडे तरी ओझे कमी झाले या समाधानाने तो थोडा सुखावला होता. तरीही उरलेल्या कर्जाची चिंता होतीच. रोजचा प्रपंच चालवतानाही तात्यांना खूप अडचणी येत होत्या. दुर्दैव पाठ सोडत नव्हतं. आता तर एक एक दिवस काढणं तात्यांना कठीण जाऊ लागलं. काही दिवसांनी तर अशी परिस्थिती आली की त्यांना दोन वेळचे जेवण मिळणं सुद्धा खूप कठीण झालं होतं. तरीसुद्धा तो मनाचा खूप मोठा व उदार वृत्तीचा माणूस होता. स्वामीवर प्रचंड निष्ठा होती. माझे स्वामी या परिस्थितीतूनही मला निश्चित बाहेर काढतील अशी पक्की खात्री होती. एकदा तर अशी परिस्थिती आली की त्यांना व त्यांच्या पत्नीला खाण्यासाठी घरी एकच भाकरी उरली होती. ते दोघं उभयता जेवायला बसणार तितक्यात दाराशी भुकेने व्याकुळ झालेला एक कुत्रा आला. त्या भुकेने कासावीस झालेल्या कुत्र्याला पाहून तात्यांना त्याची खूप दया आली आणि त्यांनी स्वतःसाठी आणि बायकोसाठी ठेवलेली भाकरी त्या कुत्र्याला खाऊ घातली. त्यामुळे साहजिकच त्या उभयतांना त्या दिवशी उपाशी पोटी झोपावे लागले. अशी कठीण परिस्थिती असूनही तात्यांना श्री स्वामी समर्थांबद्दल खूप प्रेम होते, खूप श्रद्धा होती. तात्यांचे मालक जोशीबुवा खूप श्रीमंत होते, पण त्यांना आपल्या श्रीमंतीचा खूप गर्व होता. आपण पैशाने काहीही मिळवू शकतो असे नेहमी त्यांना वाटत असे. एकदा श्रीमंत जोशीबुवा श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला या असा आग्रह करतात.
जोशीबुवा पैशाने श्रीमंत असले तरी मनाने किती दरिद्री आहेत हे स्वामी अंतर्मनाने जाणून असतात. तेव्हा तेव्हा जोशीबुवांना श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, अरे अरे तुझ्याकडे पैशाची श्रीमंती आहे पण तुझे मन उदार नाही. तेव्हा तू आता माझ्यासमोरून जा व तुझ्या मनाची श्रीमंती आली की मग मला आमंत्रण द्यायला ये, असे म्हणून स्वामी जोशीबुवांना जायला सांगतात. जोशीबुवाकडे कामास असलेल्या तात्यांना हा प्रकार समजतो. त्यांनाही स्वामींनी आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला यावे अशी मनोमन खूप इच्छा असते. पण घरी तर दारिद्र्य, स्वतःच्याही जेवणाची मारामार, मग स्वामींना घरी कसं बोलवणार? मनातल्या विचाराला तात्या महत् प्रयासाने दूर करतात. पण स्वामीवरील भक्ती आणि प्रेमामुळे मनातली इच्छा तात्यांना स्वस्थ बसू देत नाही. पण पैशाशिवाय हे शक्य नव्हतं. पण पैशाशिवाय हे शक्य नव्हतं. शेवटी एक दिवस जोशीबुवांकडे काम करता करता तात्या जोशीबुवांजवळ हा विषय काढतात आणि आपल्यालाही स्वामींना घरी बोलवायची इच्छा आहे असं सांगून त्यासाठी तात्या काही पैशाची जोशीबुवांकडे मागणी करतात. आधीच स्वामींनी आपले आमंत्रण नाकारल्यामुळे चिडलेल्या जोशीबुवांचा राग अनावर होतो. ते भडकतात व ओरडून म्हणतात की अरे, स्वतःची खायची सोय नाही व तू स्वामींना बोलावणार, जा निघ येथून. खाली मान घालून तात्या निघतात. खाली मान घालून तात्या निघतात. जोशीबुवांनी पैसे दिले नाही म्हणून ते खूप निराश होतात. इकडे इकडे करामती जोशीबुवा स्वामींच्या जवळच्या भक्त असलेल्या सुंदराबाईंना पैशाचे आमिष दाखवून स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला घेऊन या असा आग्रह करतात. पैशाच्या लोभामुळे सुंदराबाई ते मान्य करते. लोभी सुंदराबाईच्या आग्रहावरून एके दिवशी स्वामी जोशीबुवांच्या घरी येतात. जोशीबुवा स्वामींना नेसायला अत्यंत महागडं पितांबर देतात आणि यथासांग आदरातिथ्य करतात. पण लोभी आणि कंजूस जोशीबुवांच्या मनात प्रश्न येतो की स्वामी जाताना आपलं महागडं पितांबर तर घेऊन जाणार नाही ना? देवांचेही देव व प्रत्यक्ष परब्रह्म असलेले स्वामी त्यांच्या मनातला हा विचार लगेच ओळखतात.
जोशीबुवा तर स्वामी महाराज खूप क्रोधित होतात. जोशीबुवांवर स्वामी महाराज खूप क्रोधित होतात आणि आपल्या अंगावरील पितांबर काढून जोशांच्या तोंडावर फेकतात व नैवेद्य ग्रहण न करताच बाहेर पडतात. घरातून बाहेर पडणाऱ्या महाराजांची क्षमा मागायला जोशीबुवा पुढे येतात. तेव्हा तेव्हा स्वामी म्हणतात, अरे ऐश्वर्यात लोळून तुझं मन मलिन झालं आहे. तुला काय वाटलं, नैवेद्य ग्रहण करून आम्ही तो पितांबर घेऊन जाणार? चल निघ इथून, हलकट कुठचा. असं म्हणून स्वामी लगेच निघून जातात. तात्या हा सर्व प्रकार आपल्या पत्नीला घरी येऊन सांगतात. तात्या गरीब असले ना, तात्या गरीब असले ना तरी आपल्यावर त्यांची खरी भक्ती आहे हे स्वामी जाणून असतात. या प्रकारानंतर तात्यांच्या मनात स्वामींनी आपल्या घरी यावं, आपण त्यांची पूजा करावी ही इच्छा पुन्हा जोर धरू लागते. पण त्यासाठी पैसे नसतात. शेवटी घरातल्या देवघरात असलेली एकमेव मूर्ती विकून मिळणाऱ्या रकमेनी स्वामींचं आदरातिथ्य करण्याचं तात्या ठरवतात. मूर्ती विकायला नेण्यासाठी तात्या देवघरात जाऊन मूर्ती उचलतात. मूर्ती विकायला नेण्यासाठी तात्या देवघरात जाऊन मूर्ती उचलतात तेव्हा त्यांच्या बायकोच्या भावना उचंबळून येतात. ती म्हणते, देवघर रिकामं कसं तरीच दिसतं हो. त्यावर तात्या म्हणतात, अगं साक्षात स्वामी जिवंत देव असताना धातूच्या मूर्तीचा काय विचार करतेस? मी देवघरच बाजूला उचलून ठेवतो. असं म्हणून तात्या देवघर उचलतात. असं म्हणून तात्या देवघर उचलतात. चमत्कार पहा, चमत्कार पहा मित्रांनो, देवघर उचलताच खाली पाहतात तर काय, तिथे त्यांना सुवर्ण मोहरांची पिशवी सापडते. तात्यांना खूप आनंद होतो. तात्या बायकोला म्हणतात, पहा पहा हा स्वामींचा किती मोठा चमत्कार आहे. आपण श्री स्वामी महाराजांचं आदरातिथ्य करून शिल्लक उरलेली रक्कम सुद्धा स्वामींनाच अर्पण करू. परिस्थितीने गरीब असूनही तात्यांच्या मोठ्या मनाची स्वामींना खात्री पटते आणि क्षणात ते तात्याच्या दारी प्रगट होतात. मूर्ती पिशवीत ठेवणाऱ्या तात्यांना एक हाक ऐकू येते, तात्या. तात्या बाहेर जाऊन पाहतात तर काय, साक्षात स्वामी समर्थ बाळाप्पासोबत त्यांच्या घरी न बोलावता आले आहेत. तात्यांना खूप खूप आनंद होतो. ते आपल्या पत्नीसह श्री स्वामी महाराजांच्या चरणी मस्तक ठेवतात.
कथा इथे संपत नाही मित्रांनो, कथा इथे संपत नाही, तर स्वामींचा चमत्कार अजूनही बाकी आहे. खरं सांगू, आपलं दैवत जर प्रसन्न असेल ना, तर न मागता भरभरून सुख मिळतं. स्वामींना तात्या घरात आदराने आणतात. स्वामींना तात्या घरात आदराने आणतात. तेवढ्यात एक माणूस येऊन तात्यांना सांगतो, तुमच्या पूर्वजांच्या जमिनीचा विवाद संपून ती जमीन आता तुम्हाला मिळाली आहे आणि कोणीतरी तुमच्यावर असलेलं जोशी बुवांचं कर्ज सुद्धा फेडलं आहे. हे ऐकून तात्या स्वामींकडे खूप कृतज्ञतेने आणि भावविवश होऊन पाहतात. हा सारा चमत्कार स्वामींनी केला आहे. हा सारा चमत्कार स्वामींनी केला आहे हे तात्या मनोमन जाणतात. आपल्या भक्ताचं दुःख सहन होऊन ते स्वामींनी दूर सारलंय हे तात्या समजतात. ते स्वामींचं आदरातिथ्य करतात. तात्या स्वामींना जो आहे तो नैवेद्य ग्रहण करायला विनंती करतात. स्वामी म्हणतात, अरे हा सर्व सोहळा तुम्हा भक्तांसाठी असतो रे. भगवंताला हवी असते ती फक्त तुम्ही हृदयापासून केलेली भक्ती. तुला जर आम्हाला काही द्यायचं असेल ना, तुला जर आम्हाला काही द्यायचं असेल ना, तर आम्हाला तांदळाच्या कण्या दे. तात्यांची पत्नी स्वामींना तांदळाच्या कण्याची खीर करून देते. स्वामी आनंदानं खीर ग्रहण करतात. स्वामी आनंदानं खीर ग्रहण करतात आणि जायला निघतात. तात्या स्वामींना साष्टांग दंडवत घालताना मनोमन म्हणतात, जिथे सारे असमर्थ, जिथे सारे असमर्थ, तिथे फक्त स्वामी समर्थ, तिथे फक्त स्वामी समर्थ. जय गजानन. श्री स्वामी समर्थ.